विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. बेळगावातील मराठी भाषिकांच्या रॅलीला अखेर पोलिसांनी परवानगी दिली आहे. काही अटींवर पोलिसांनी ही परवानगी दिली आहे. सरकार विरोधात घोषणाबाजी नको असं पोलिसांनी आंदोलकांना सांगितलं. 1 नोव्हेंबर हा दिवस बेळगावसह सीमा भागात काळा दिवस म्हणून पाळला जातो. 1 नोव्हेंबर 1956 रोजी कर्नाटक राज्याची स्थापना झाली. त्यावेळी बेळगावसह मराठी भाषिक भाग कर्नाटक राज्यात समाविष्ट करण्यात आला आणि याचा निषेध म्हणून बेळगावसह सीमा भागात काळा दिवस पाळला जातो. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी युतीच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार हे त्यांनी निक्षून सांगितलंय. शिवसेना वेळ पडली तर बहुमत सिद्ध करू शकते हे सांगायलाही संजय राऊत विसरले नाहीत. अहंकार भल्या भल्यांना घेऊन बुडतो असं म्हणत त्यांनी थेट भाजपला बहुमत सिद्ध करण्याचं आव्हान दिलंय. शरद पवार यांच्या भेटीमागे काहीही राजकारण नव्हतं असंही राऊत म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी पक्षाच्या बड्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अजित पवार, धनंजय मुंडे उपस्थित होते. राज्यातली दुष्काळाची परिस्थिती आणि सध्याची राजकीय परिस्थिती यावर या बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. विशेष म्हणजे संजय राऊत यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एका चर्चेला उधाण आलं. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती आहे. पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी ही भेट झाल्याचं कळतंय. दोघांच्या भेटीत राजकीय वर्तुळात एकच चर्चेला उधाण आलं. सत्ता वाटपाच्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी बोलायला नको होतं अशी नाराजी उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आहे. मी त्यांना अजूनही मित्र मानतो, त्यांनी असं वागायला नको होतं असं उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या आमदारांशी बोलताना सांगितलंय. भाजपकडून अजून कुठलाही प्रस्ताव आलेला नाही, सर्व गोष्टी मान्य करायला आपण कपाळ करंटे नाही असंही उद्धव ठाकरेंनी ठणकावून सांगितलंय. भाजप शिवसेना सत्ता स्थापनेबद्दल मनोहर जोशींनी एक गौप्यस्फोट केला. सत्ता स्थापनेबद्दल मुख्यमंत्र्यांशी उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याची माहिती जोशींनी दिली आहे. चर्चेत कोण होतं हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाहीये. शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार यांनी राज्यपालांची भेट घेतली. संध्याकाळच्या सुमारास शिवसेनेच्या शिष्टमंडळानं राज्यातल्या दुष्काळाच्या परिस्थितीवर राज्यपालांना माहिती दिली आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करण्यासंदर्भात त्यांनी मागणी केली. शिवसेनेच्या गटनेतेपदी एकनाथ शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचं नाव गटनेतेपदी सुचवलं, त्याला सर्व आमदारांनी अनुमोदन दिलं. शिवसेना भवनात सर्व आमदारांची महत्त्वाची बैठक पार पडली.
शिवसेना भवनात उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत सर्व आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेला समर्थन देणारे आमदार आणि प्रहार जनशक्तीचे 2 आमदार सुद्धा उपस्थित होते. राज्यातील राजकीय घडामोडी आणि काँग्रेसचा गटनेता निवडीबद्दल चर्चा करण्यासाठी काँग्रेसचे नेते आज दिल्लीत सोनिया गांधी यांची भेट घेणार आहेत. गटनेता निवडीवरून काँग्रेस नेत्यांमध्ये मतभेद असल्याचं समोर येत आहे. प्रदेशाध्यक्ष पश्चिम maharashtra तून तर गटनेता विदर्भातून असावा अशी मागणी पुढे येत असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. सत्ता स्थापनेसाठी काँग्रेस शिवसेनेला पाठिंबा देणार नसल्याची भूमिका काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. तशी माहिती काँग्रेस प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांनी दिली आहे. शिवसेनेला पाठिंबा द्यायला काँग्रेस तयार नाहीये. कोल्हापूरचे काँग्रेसचे आमदार ऋतुराज पाटील आणि आमदार सतेज पाटील यांनी मुंबईत शरद पवार यांची भेट घेतली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दोघा युवा नेत्यांनी या सगळ्या निवडणुकीच्या संदर्भात शरद पवार यांच्याशी चर्चा केली. कोल्हापूर शहरातून ऋतुराज पाटील निवडून आले. संजय मंडलिक यांच्या विरोधात पराभूत उमेदवारांनी कोल्हापुरात वज्रमूठ बांधलेली पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये एक महत्त्वाची बैठक या सगळ्यांची पार पडली. मंडलिक यांनी महायुतीच्या उमेदवारांना मदत केली नाही. शिवसेनेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा सूर उमटल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या पीकहानीचा आढावा घेण्यासाठी राज्यात लवकरच केंद्रीय पथक पाठवणार असल्याचं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलंय. राज्यपालांनी गुरुवारी संध्याकाळी अमित शहा यांना फोन करून राज्यात अलीकडेच अतिवृष्टीमुळे झालेल्या पीकहानीबद्दलची माहिती दिली. त्यावेळी अमित शहा यांनी केंद्रीय पथक पाठवण्याचं आश्वासन दिलं. अवकाळी पाऊस, अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबद्दल सर्व नेत्यांनी राज्यपालांना माहिती दिली. क्यार चक्रीवादळ आणि होणाऱ्या अवकाळी पावसाचा फटका कोकणातील मच्छीमार बांधवांना बसला. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून कोकणातील मच्छीमारी ठप्प झाली आहे. समुद्र खवळल्यामुळे मासेमारीसाठी प्रतिकूल परिस्थिती नाहीये निर्माण झाली आहे. त्यामुळे आणखी 3 ते 4 दिवस मासेमारी बंद राहण्याचे चिन्ह आहे. परतीच्या पावसानं सांगली जिल्ह्यात अक्षरशः धुमाकूळ घातलाय. त्यामुळे याचा द्राक्ष शेतीवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील अनेक दिवसांपासून द्राक्ष पट्ट्यात सतत पाऊस कोसळतोय. ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे जिल्ह्यातील द्राक्ष फुलोऱ्यातील द्राक्ष बागांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याची शेतकरी मागणी करतायत.
राज्यात कोसळणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झालाय. जर सरकारनं तात्काळ पावलं उचलली नाही तर आम्ही कायदा हातात घेऊ असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिलाय. राज्यात सत्ता स्थापनेच्या मुद्द्यावरून जनतेला मूर्ख बनवण्याचं काम भाजप शिवसेनेकडून सुरू असल्याची टीका शेतकरी नेते राजू शेट्टींनी दिली आहे. धुळे तालुक्यातील कापडणे गावातील एका शेतकऱ्यानं परतीच्या पावसामुळे खराब झालेली बाजरी आणि कणसासह ती पेटवून दिली आहे. साहेबराव भिका पाटील असं शेतकऱ्यानं आपल्या शेतातली ही बाजरीचं पीक कणसासह पेटवून दिलं. लासलगाव बाजार समितीत कांद्याचं प्रति क्विंटल 4000 रुपये इतका पल्ला गाठलाय. कांद्याला सरासरी 4100 रुपयांचा भाव मिळालाय. आवक कमी झाल्यानं कांद्याच्या दरात सुधारणा झाल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. पंढरपूर तालुक्यातील द्राक्ष बागांना पावसाचा मोठा फटका बसलाय. कासेगाव, टाकळी, बोहाळी, खर्डी, अनवली या भागातील हजारो हेक्टरवरच्या द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय. सलग 3-4 दिवस पाऊस पडल्यानं द्राक्ष बागा अक्षरशः तुटून गेल्या. मालेगावातील केदा मोठाभाऊ देवरे या शेतकऱ्यानं बँकेच्या कर्जामुळे आणि पिकांच्या नासाडीमुळे आत्महत्या केल्याचं कळतंय. देवरे यानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. मालेगाव तालुक्यातील वडनेर खकुर्डी इथली ही घटना आहे. सिल्लोडमध्ये शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार अब्दुल सत्तार यांनी शेतकऱ्यांचा मोर्चा काढला. पावसामुळे शेतीतील पिकांचं नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी हा मोर्चा होता. नुकसान झालेलं पीक हातचं गेलेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी या पिकासह मोर्चात सहभागी झाले. परभणी जिल्ह्यातील मुख्य प्रकल्प असलेल्या येलदरी धरणाच्या दगडी भिंतीला तडे गेल्याचा प्रकार समोर आलाय. धरणातून 3 ते 4 ठिकाणाहून पाणी गळती सुरू आहे. त्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुढची दुर्घटना टाळण्यासाठी लवकरात लवकर धरणाची दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. सांगलीत पाऊस, महापूर यामुळे शहरातल्या रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. खड्ड्यांनी रस्ते व्यापून गेले, त्यामुळे वाहनधारकांना रस्त्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागते. सांगली महानगरपालिकेचं मात्र याकडे साफ दुर्लक्ष होतंय असा आरोप दलित महासंघानं केलाय आणि म्हणूनच त्यांनी आंदोलन केलं. दिवाळीची 5 दिवसांची सुट्टी आणि ती सुट्टी संपल्यानंतर सुद्धा शासकीय कार्यालय सुरू झालं, पण अधिकाऱ्यांची सुट्टी मात्र काही संपताना दिसत नाहीये. बुलढाण्यातल्या जिल्हा कृषी कार्यालयातली ही दृश्य आहे. दुपारी कार्यालयात एकही अधिकारी हजर नव्हता. परतीच्या पावसानं थैमान घातल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कृषी विभागाचे अधिकारी मात्र अजूनही दिवाळीच्या सुट्ट्या एन्जॉय करतायत.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी जनसंग्राम संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. अवकाळी पावसामुळे रावेर तालुक्यातील केळी, मका, कापूस, सोयाबीन, उडीद, मूग या पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे त्वरित पंचनामे करून सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं तहसीलदारांकडे करण्यात आली. वाशिममध्ये सर्वत्र परतीच्या पावसानं खरीप पिकांचं मोठं नुकसान केलंय. प्रशासनानं जिल्ह्यातील केवळ 6 मंडळात सर्वेक्षणाचे आदेश काढल्यानं जिल्ह्यातील पीडित शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालाय. जिल्ह्यात सर्वत्र प्रचंड नुकसान झाल्याची बातमी News18 लोकमतनं दाखवली आणि त्यानंतर 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झालेल्या पिकांचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनानं दिले. मुरबाड कल्याण महामार्गावर रात्री एसटी आणि खाजगी बसची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात 10 ते 12 जण जखमी झाले असून 2 जण गंभीर जखमी झाले. यात जखमींचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यातील मंगळूर इथल्या वैशाली बोर्डे या विवाहितेनं 2 मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. माहेरी जाण्याच्या कारणावरून पतीसोबत वैशाली हिचा वाद झाला आणि या घटनेमुळे आता परिसरात हळहळ व्यक्त होतीये. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातल्या ढोपरगाव इथल्या दादाराव धुरंदर यांचा शॉक लागून मृत्यू झालाय. दादाराव धुरंदर हे त्यांच्या घराच्या मागच्या बाजूला असलेल्या शेतातील विद्युत खांबावरून अवैधरित्या आकडा टाकून वीज चोरी करण्याचा प्रयत्न करत होते. यावेळेस हातात लोखंडी सांडस असल्यामुळे तिचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूरच्या शेतकऱ्यांना आपल्या शेतातील सोयाबीनच्या पिकाला आग लावून दिली आहे. सतत कोसळणारा पाऊस आणि शेतीत झालेलं प्रचंड नुकसान यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना खराब झालेल्या पिकाला आग लावून देऊन आपला संताप व्यक्त केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता शहरात साथीच्या आजारांनी थैमान घातलंय. अशाच शहरालगत असलेल्या निकाळे वस्तीतील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं नागरिक हैराण झालेत. दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. काहींनी तर घर सोडून नातेवाईकांकडे आसरा घेतलाय. नगरपालिका प्रशासनाला वारंवार तक्रार करून सुद्धा त्याची कोणी दखलच घेत नाहीये. त्यामुळे नागरिक संतप्त झाले. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या IAS परीक्षेत अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा इथल्या काजल देशमुखनं मुलींमध्ये देशात पहिला क्रमांक पटकावलाय. तिनं हे यश पहिल्या प्रयत्नात मिळवलेलं आहे. सर्व स्तरातून तिचं कौतुक होत आहे. मुंबई महापालिका आयुक्तांनी रस्त्यांसाठी एक अनोखी शक्कल लढवली आहे. आता म्हणे रस्त्यावरचा खड्डा दाखवा आणि हा खड्डा 24 तासात जर भरला गेला नाही तर 500 रुपये मिळवा, अशी ही अनोखी योजना आहे. त्यासाठी तो रस्ता मुंबई महापालिकेकडे असावा आणि त्याची लांबी किमान 1 फूट आणि खोली किमान 3 इंच इतकी असावी असं या योजनेत सांगण्यात आलंय. पालिकेच्या योजनेवर विरोधकांनी मात्र सडकून टीका केली आहे.
PMC बँकेच्या खातेधारकांना दिलासा देणारी बातमी आहे, कारण पोलीस आणि ईडीनं HDIL company आणि वाधवान यांची तब्बल 3,500 कोटींची संपत्ती जप्त केली आहे. ही संपत्ती लिलावात काढून खातेधारकांची बँकेत अडकलेल्या पैशांची परतफेड केली जाईल अशी माहिती मिळते. वाधवान यांच्या HDIL कंपनीनं PMC बँकेतून 2,200 कोटींचं कर्ज घेतलं होतं. पंजाब अँड maharashtra बँकेचा घोटाळा उघड झाल्यानंतर आपल्या पैशाचं काय होणार या धास्तीनं अजून एका खातेदाराचा मृत्यू झालाय. मुंबईत मुलुंडमध्ये 68 वर्षांच्या केशुमल हिंदुजा या महिलेचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू ओढवलाय. त्यांच्या मुलीनं दिलेल्या माहितीनुसार केशुमल हिंदुजा या किराणा दुकान चालवत होत्या. लाखो ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या गुडविन या ज्वेलर्स मालकाच्या मुसक्या आवळायला सुरुवात झाली आहे. गुडविन ज्वेलर्स प्रकरणाचा तपास आता ठाणे आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. एवढंच नाही तर तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करताच 24 तासाच्या आत आर्थिक गुन्हे शाखेनं आपली कारवाई सुद्धा सुरू केली आहे. मुंबई महानगरपालिकेचे विद्यमान महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांना दिलेली वाढीव मुदत येत्या 21 नोव्हेंबरला संपणार आहे. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात महापौर पदाचा 2.5 वर्षांचा कार्यकाळ संपला. मात्र विधानसभा निवडणुकीमुळे महापौरांना 3 महिन्यांची मुदतवाढ मिळाली होती. मुंबईत पवई पोलीस ठाण्याच्या हद्दीत साकीनाका डिव्हिजन ऑफिस इथं कार्यरत असणाऱ्या पोलीस हवालदारानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या पोलीस हवालदाराचं नाव सुधीर गुरव आहे. साकीनाका डिव्हिजन ऑफिसमधील सर्व कर्मचारी गेल्या 9 ते 10च्या दरम्यान शालीच्या साह्यानं त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. डोंबिवली पाठोपाठ कल्याणमध्ये सुद्धा फेरीवाल्यांवर महापालिकेनं कारवाई करायला सुरुवात केली आहे. कल्याणमधील शिवाजी चौक बाजारपेठ या परिसरात मोठा पोलीस फाटा तैनात करण्यात आला होता आणि अचानक ही कारवाई करण्यात आली. भांडूपला LBS मार्गावर मेट्रोच्या कामामुळे पाण्याची पाईपलाईन फुटली, त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. या ठिकाणी याआधी सुद्धा अनेक वेळा या कामामुळे पाईपलाईन फुटल्याचा प्रकार समोर आला होता. दरम्यान पाईपलाईन दुरुस्त होईपर्यंत अनेक ठिकाणच्या पाणी पुरवठ्यावर याचा परिणाम होणार आहे. 27 डिसेंबर रोजी टिळकनगर येथील इमारत क्रमांक 35 मध्ये आग लागली आणि या आगीत 6 निष्पाप जणांना आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणात तब्बल 10 महिने फरार असलेला बिल्डर सुबक मापरा याला टिळकनगर पोलिसांनी गुजरातच्या बलसाडमधून अटक केली आहे. मुंबईतल्या गोलदेऊळ जवळच्या इस्माईल इमारतीमधील एका दुकानाला आग लागली. सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलानं तातडीनं घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीत 10 बाईक आणि 2 चारचाकी जळून खाक झाल्यात. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे.
दिवा ते कळवा या दरम्यानच्या वीज पुरवठा टोरांटो खाजगी कंपनीला देऊ नका, अन्यथा मोठं आंदोलन छेडू असा इशारा आगरी समाज प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आलाय. आगरी समाज प्रतिष्ठानच्या वतीनं कळवा खारेगाव ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय या दरम्यान मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील या आंदोलनात सहभागी झाले. याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर इतर काही बातम्या, कुठेही जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.